राजीव गांधी प्राणीसंग्रहालय पुण्यातील एक पर्यटन स्थळ. मित्रांनो, राजीव गांधी प्राणीसंग्रहालय हे पुण्यातील एक प्रसिद्ध आणि भव्य ठिकाण आहे, जे एकूण तीन भागांमध्ये विभागलेले आहे. ते म्हणजे केंद्रीय प्राणी संग्रहालय, प्राणी अनाथ आश्रम आणि सर्वात प्रसिद्ध कात्रज स्नेक पार्क. हे ठिकाण महाराष्ट्राबरोबर भारतातील अनेक पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असते, ज्याला भेट देण्यासाठी सुट्ट्यांच्या दिवसात पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते. अशातच आज आपण राजीव गांधी प्राणीसंग्रहालय या ठिकाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राजीव गांधी प्राणीसंग्रहालय हे पुण्यातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे पुण्यातील katraj या परिसरामध्ये स्थित आहे. हे प्राणी संग्रहालय साधारणतः एकशे तीस एकर क्षेत्रात पसरलेले आहे, ज्याला Pune महानगरपालिकेद्वारे व्यवस्थापित केले जाते. सुरुवातीला इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये Pune महानगरपालिकेने पार्वती पायथ्याजवळ पेशवे पार्कची स्थापना केली होती, जिथे पूर्वी पेशव्यांचे स्वतःचे प्राणी संग्रहालय होते, जे केवळ सात एकर क्षेत्रावर विस्तारलेले होते. या ठिकाणी बंदिस्त पिंजऱ्यामध्ये पर्यटकांना प्राणी पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले होते, जे त्या काळच्या प्राणी संग्रहालयापैकी एक होते, ज्याचा उद्देश केवळ लोकांचे मनोरंजन करणे असा होता. पुढे इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाची स्थापना झाल्यानंतर प्राणी संग्रहालयाची स्थिती पूर्णपणे बदलली, ज्याला शास्त्रीय पद्धतीने वन्यजीव संवर्धन केंद्र म्हणून ओळख मिळाली. आणि इसवी सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये katraj येथील एकशे तीस एकर परिसरात शिक्षण व संशोधन करण्यासाठी नवीन प्राणी संग्रहालयाचा विकास करण्यात आला. यालाच चौदा मार्च दोन हजार चौदा रोजी राजीव गांधी प्राणीसंग्रहालय व वन्यजीव संशोधन केंद्र असे नामकरण करून नवीन प्राणी संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले. सुरुवातीला या प्राणी संग्रहालयामध्ये हरिण, माकड, अस्वल, वाघ, हत्ती इत्यादीसाठी नैसर्गिक आभासाचे खंदक बांधण्यात आले. तसेच इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन करण्यात आलेले जुने सर्प उद्यान देखील नवीन प्राणी संग्रहालयात समाविष्ट करण्यात आले, ज्यामध्ये जैवविविधता दर्शवणारे सस्तन प्राणी, पक्षी व सरपटणारे प्राणी अशा एकूण सहासष्ट जीव प्रजातींचा समावेश आहे. katraj स्नेक पार्कमध्ये सापांविषयी लोकांच्या मनात असलेल्या शंकांचे स्पष्टीकरण करण्यासाठी आणि सापांबद्दलची भीती नष्ट करण्यासाठी असंख्य सर्प महोत्सव आणि सर्प जागरूकता कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. त्याचबरोबर नागपंचमीच्या वेळी उद्यानात सापांच्या गैरवर्तनाला परावृत्त करणारे, लक्ष केंद्रित करणारे कार्यक्रम देखील इथे आयोजित केले जातात. या स्नेक पार्कमध्ये सापांच्या प्रजातींमध्ये कोबरा, अजगर आणि रसलचे वायपर यांचा समावेश होतो. सापांच्या संग्रहाव्यतिरिक्त या उद्यानात एका लायब्ररीचा देखील समावेश आहे, जिथे सापांविषयी सविस्तर आणि पारंपरिक स्वरूपात माहिती दिली जाते. तसेच मध्यवर्ती संग्रहालयात इतर अनेक सस्तन प्राणी आणि पक्ष्यांचे घर आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जंगली मांजर, पांढरा वाघ, बिबट्या, अस्वल, हरिण, सांबर, काळवीट, मगरी आणि भारतीय कासव देखील पाहायला मिळतात. त्याचबरोबर या प्राणी संग्रहालयात लहान मुले आणि वन्यप्रेमींसाठी एक स्टॉप डेस्टिनेशन आहे, जिथे जाऊन तुम्ही प्राणी संग्रहालयातील प्राण्यांना पाहण्याचा आनंद लुटू शकता.
आणि या प्राणी संग्रहालयात बेचाळीस एकरचे मोठे तलाव देखील आहे, जिथे तुम्ही बोटिंगचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. कात्रज प्राणिसंग्रहालय हे शहराच्या सीमेवर Pune सातारा महामार्गालगत भारती विद्यापीठाजवळ आहे, जे पुण्यापासून फक्त आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि katraj बस डेपोच्या अगदी जवळ आहे, जिथे जाण्यासाठी सिक्स सीटर ऑटो रिक्षा सहज उपलब्ध होते, जी आपल्याला स्वारगेटमधून भाड्याने मिळू शकते. तसेच स्वारगेट बसस्थानकापासून katraj स्नेक पार्कपर्यंत दर दहा मिनिटांनी सिटी बसेस देखील उपलब्ध आहेत. राजीव गांधी प्राणीसंग्रहालय हे बुधवार वगळता दररोज सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत खुले असते, म्हणजेच दर बुधवारी या प्राणी संग्रहालयाला सुट्टी असते. या संग्रहालयात भेट देण्यासाठी प्रौढ व्यक्तींकडून चाळीस रुपये तर लहान मुलांकडून दहा रुपये इतके तिकीट आकारले जाते. वेळेनुसार यामध्ये बदल देखील होत असतात. मित्रांनो, प्राणी संग्रहालयात तुम्ही खालील नियमांचे अवश्य पालन करा. यामध्ये प्राणी संग्रहालयातील प्राण्यांना त्रास देऊ नका. उद्यानात प्लास्टिकला सक्त बंदी आहे. तुमच्या मुलाला निसर्ग संवर्धनाबद्दल शिकण्याची एक उत्तम संधी या ठिकाणी मिळू शकते. प्राणी संग्रहालयात खूप मोहिमा चालवल्या जातात, ज्यामध्ये तुम्ही सहज सहभागी होऊ शकता. उद्यानात कचरा टाकू नका. उद्यानात मोठ्या आवाजात संगीत वाजवू नका. फुले किंवा झाडे तोडू नका. वन्यजीव प्रेमी इथे स्वयंसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखादा प्राणी दत्तकही घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. पुण्यातील आणखी कोणत्या पर्यटन स्थळाबद्दल तुम्हाला अशाच प्रकारची माहिती जाणून घ्यायला आवडेल का, ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.